अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत मित्रांनो, हे बघा, आपल्याला कामामध्ये यश मिळत नाही आहे मित्रांनो. खूप दिवसाचे आपले काम नडलेले आहे, कामामध्ये यश मिळत नाही, आपण खूप टेन्शनमध्ये असतो. बघा, आपल्या कामामध्ये यशच मिळत नाही, असं का होते मित्रांनो? अशा दोन वस्तू आहेत ज्या आपल्याला तोंडात टाकायच्या आहे आहे मित्रांनो आणि घराबाहेर निघायचं आहे. बघा मित्रांनो, आणि तेव्हा आपले काम कसे होईल मित्रांनो ते बघायचं आहे आपल्याला. हे बघा, कामामध्ये यश मिळत नाही, काय करायचं आहे हे बघा मित्रांनो, आपल्याला आपल्या विशेष कार्यात, कोणतेही कार्य आहे आपले, कोणतेही काम आहे आपले, कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, तर आपल्याला काय करायचं आहे? घरातून बाहेर पडताना घरातून बाहेर पडताना आपल्याला काय करायचं आहे? आपल्या इष्टदेवताचे नामस्मरण करायचे आहे मित्रांनो. जे आपण जे देवी देवतांना आपण मानत असतो त्या देवतांना आपल्याला त्यांचे नामस्मरण करायचे आहे मित्रांनो. आणि तोंडात आपल्याला दोन लवंगा, बाहेर पडताना आपल्या तोंडात दोन लवंगा आपल्याला टाकायचे आहे मित्रांनो. असे केल्याने आपल्या कामात यश मिळेल. दोन लवंगा टाकायचे आहे आणि घराबाहेर जायचं आहे मित्रांनो. असे केल्याने आपल्या कोणत्याही कामाला जात असेल तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, देवा आपले जे देव आहे मित्रांनो, इष्टदेवता आहे आपले, जे देवाला आपण मानतो त्या देवाचे नामस्मरण करायचे आहे आणि दोन लवंगा तोंडात टाकायचे आहे आणि बाहेर निघायचं आहे मित्रांनो. त्या कामामध्ये यश मिळेल आपल्याला. कोणतेही काम असू दे, आपल्या कामामध्ये यश मिळेल मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आणि आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही तर आपल्याला काय करायचे आहे हे बघा, सात हिरव्या विलायची आपल्याला काय करायचं आहे, सात हिरव्या विलाय विलायची आपल्याला काय करायचे आहे हे बघा, विलायची आपल्याला पर्समध्ये ठेवायची आहे. सात हिरव्या विलायची पर्समध्ये ठेवायची आहे मित्रांनो. आपली लवकरच पैशाने पर्स भरून जाईल मित्रांनो, पैशाने पर्स भरून जाईल. आणि पर्समध्ये आपल्याला फाटलेल्या नोटा अजिबात ठेवायच्या नाही बघा मित्रांनो. आपण जर फाटलेल्या नोटा आपल्याला पर्समध्ये ठेवल्या तर देवी आईला, देवी लक्ष्मी नाराज होते मित्रांनो, ती क्रोधित होऊन जाते. तिला कधीही फाटलेल्या नोटा आपण पर्समध्ये ठेवू नका मित्रांनो. त्यामुळे आणि सात हिरव्या विलायची पर्समध्ये ठेवा मित्रांनो. आपले लवकरच आपली पर्स भरेल, प आपल्या कामामध्ये यश येईल मित्रांनो. आपले काम, आपले व्यवसाय भरून चालेल मित्रांनो. आपली पर्स पैशाने भरून जाईल मित्रांनो. त्यामुळे आपल्याला हिरव्या सात हिरव्या लवंगा आपल्याला पर्समध्ये ठेवायच्या आहे मित्रांनो. हे बघा, आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपले प्रवेशद्वार आपले प्रवेशद्वार द्वार म्हणजे मुख्य गेट, मुख्य दरवाजा जो आहे मित्रांनो, आपल्याला बाहेर पडताना आपल्याला ते शुभ चिन्ह दिसायला पाहिजे. बघा मित्रांनो, शुभ स्वास्तिक जे आहे मित्रांनो ते आपल्याला शुभ चिन्हाचे प्रतीक आहे मित्रांनो. ते मेन गेट गेटवरती आपल्याला ते शुभ चिन्हांचे चित्र लावून द्यायचे आहे बघा मित्रांनो. त्यामुळे आपल्या कामामध्ये यश येईल मित्रांनो आणि आपले अडलेली नडलेली कामे होऊन जाईल. आणि हे बघा काय करायचं आहे, आपण कामामध्ये यश मिळत नाही आपल्याला, आपल्याला काय करायचं आहे हे बघा, आपल्याला दोन विलायची गरम पाण्यात उकळायचे आहे मित्रांनो आणि त्या विलायची आपल्याला गरम अंघोळीच्या पाण्यात घालायचे आहे मित्रांनो. आणि आता त्या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. असे केल्याने महत्त्वाच्या कामात यश लवकर मिळेल मित्रांनो. आपल्या कामामध्ये खूप दिवसापासून पै काम आपले अडलेले आहे, नडलेले आहे ना, ते कामे आपले लवकर होतील मित्रांनो. हे बघा, गरम पाण्यात दोन विलायची टाकायची आहे आणि त्याच पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे मित्रांनो. नडलेली कामे जे आहे मित्रांनो ते लवकरात आपल्याला यश मिळेल मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सुख समृद्धीसाठी आपल्याला हे कामे करायचे आहे बघा मित्रांनो. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, घरात लवकर समृद्धी येईल मित्रांनो. हे छोटेसे उपाय तुम्हाला कसे वाटले मित्रांनो कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.